नमस्कार मित्रांनो, मी पवन रावर आणि कोकणी कॉम्बो या मराठी यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे आपल्या कोकणातील भात पेरणी. म्हणजे आपण जे आता आपल्या इकडे भात कशा पद्धतीने पे पेरतात किंवा कोणतं भात आहे, कसलं भात आहे ते या व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ मराठी आणि मालवणी ह्या दोन्ही भाषेतून होणार आहे. तर कसं वाटतं तो कमेंटमध्ये सांगा. आपल्यासोबत श्रेयस पण आहे बघा. व्हिडिओ झाला आहे थोडासा, त्यानंतर मी इंट्रो करतो आहे, माफी असू द्या. त्यानंतर आता आपण जाऊया, चला सुरुवात करूया. तर मंडळी बघू शकता, नाना का आपले लाकडा फोडतात. मळपट पण असा जवळपास आणि मध्ये मध्ये ऊन पण पडता, पण काय सांगता येत नाही, त्यामुळे लाकडं फोडून घेऊया आता सगळी. तर आपण जाऊया, चला मंडळी. आता माझ्या हातात एक खोरं आणि गोका आहे, म्हणजे हे फावडा आणि त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. तर आपण जाऊया आणि कितपत काय केलं आहे ते बघून येऊया. आणि <clears throat> भात कोणता आहे, आणि आईने भात ना एक कोंब काढायला ठेवलं होतं. म्हणजे कोंब कशाला काढायला, तर कोंब काढले ना तर चांगल्या पद्धतीने ते जरी पाणी नसलं तरी ते पिकतं चांगलं, म्हणजे रुजतं चांगलं. काय काय लोकं डायरेक्टच पेरतात भात, आणि आम्ही थोडंसं कसं भरडावरचं असल्या कारणामुळे थोडंसं उमट म्हणजे कोंब काढून कोंब काढून आम्ही पेरतो. तुम्हाला दाखवतो चला पुढे सर्व गोष्टी कशा काय आहेत त्या. उखळधूड झाली आहे आणि आता आपण भात पेरायला घेऊया, चला. विषय कसं झाला माहिती आहे काय, पाऊस ना पंधरा तारखेपासून लागल्या कारणामुळे ना बरेचसे व्हिडिओ आपले थांबले, जसे की कोकणातील रानमेवा उन्हाळ्याच्या शेतीत उन्हाळ्यातलो आणि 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 ह्या काय अजून चांगले चांगले मी विषय घेतलेले होते, पण ते काय काय पावसा पाऊस येलो त्यावर माका काय करताच येला ना. तर बघूया आता जमता काय, थोडे दिवस पाऊस गेलो हा, तर बघूया आता जमता काय व्हिडिओ वगैरे करू. आणि हे बघू शकता सर्व रुजलो हा, हे बघा कोंबडी फुटली आहे बघा बरीचशी. आणि थंय आपला सगळा ना म्हणजे हा करून घेतलेला. चला जाऊया आता आपण. आणि कसं वाटतं व्हिडिओ कमेंटमध्ये सांगत जावा, आणि तुमच्याकडे कशा पद्धतीत भात पेरतात ताव सांगा. बघा मंडळी, आई आई काय कसला भात आहे वाडा कोलम हा.
ह्या वाडा कोलम. हम्म.
आणि कोंब कशा काढलंस काय सांग, हे काय कोंब कशा काढलेले ते?
जमीन ओलसर झाल्यामुळे कोंब काढूचे लागले होते.
हां
जमीन जास्त भिजली आहे.
हां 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 म्हणजे लगेच लगेच उगाच म्हणून.
भिजलेल्या जमिनीसाठी कोंब हा लगेच उगवणार म्हणून.
बघा. आणि ह्यो गुटो हा तुमच्याकडे काय म्हणतात तर मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे गुटो म्हणतात, कारण की भात पेरल्यानंतर एक लेवल करण्यासाठी याचा वापर केला जाता.
या एक काडी एक काडी खत कशासाठी उब उभारणी गरम खत पेरल्यामुळे, खत जरा लावल्यामुळे गरमपणा येतो, उबदारपणा, कारण जमीन गारठून गेलेली आहे यावेळेस.
बघा ह्याचा हा हा
मोड काढून भात पेरायचं असतं.
ओके ओके खायचा अम अमाने.
भारी सुंदर भात आहे बाबा अमाने.
आणि ह्या ह्याच्यात आता
माल
ह्याच्यात आता ह्या खायचा ह्या खायचा
या अमाने हे बघ, या वाडा कोलम रत्नागिरी आठ या
ताप त्याच्यातलाच ना. अजून किती कोपरे या करूचे नागरोग आपल्या या ह्यो तीन झाले असत आणि वरती दोन असत हा इकडे या साईडला.
दोन वरती दोन.
आणि आपली शेती बघू शकतास, ह्याच्या पलीकडे पण असा आणि पूर्ण सह्याद्रीचा पट्टो आहे बघतास तो. त्यामुळे शेतीचा जा म्हणजे शेतीचं चांगल्या पद्धतीने <laughs> नुकसान होता, कारण की जंगली जनावरांनी असतं ती खाली पायथ्याकच शेती असल्या कारणामुळे लगेच घुसखोर करतात आणि नासधूस करतात. तर काय नाही, आम्ही दरवेळीपासून असा कुंपण घातलेला असा, त्यामुळे एवढं काही विषय नाही, पण होता बराचसा नुकसान होता. चला आता आपण भात पेरून घेऊया. आवाज येत नसत तुमका, कारण की ट्रॅक्टरचा आवाज तिकडे चालू आहे. बंडू अक्काचा ट्रॅक्टर आहे आमच्या. हे बघा सगळे बघतास ते पप्पाने असत.
राकेश राणे राकेश राणे
चला आता आपण भात कशा पद्धतीत पेरतो बघूया.
मग गुटा मारला
बघा हय उकळणी झाली आहे तीन कोपऱ्यात आणि थंय दुडणी करतात. म्हणजे जी मोठी मोठी डिपळं असतात ना, त्यानंतर दुडणीच्या टायमिंगला ती शाप प्लेन होणार. मग आपण भात पेरल्यानंतर कसा चांगल्या पद्धतीत त्या आतमध्ये जाईल जमिनीच्या, त्यामुळे ती दुडणी आणि असतं उखळणी दुडणी.
कशा प्रकारे
तुमच्याकडे काय म्हणतात तर मला कमेंटमध्ये सांगा.
हे काय मधीच करता हो.
तर हे बघा हे उकळून झाला. आता थंय दुडल्यानंतर थंय कोप ह्या आपलं भात पेरणार. चला आता आपण बघूया कशा पद्धतीत व्हिडिओ होता तो. तोपर्यंत मेरा वगैरे आता घालूचे असतो. हे बघा हे मेरा असतात ना, ते पावसाच्या कारणामुळे थोडेसे कमकुवत झालेले असतात, त्यामुळे आजूबाजूचा बेनायचा, त्यानंतर मग त्याच्यात माती वगैरे घालायची. दाखवते मी कशा पद्धतीत असता काय ता. तर शेवटपर्यंत हा मध्ये व्हिडिओ. हे पाहू शकता मंडळी, झालंय आपलं, म्हणजे एकदम प्लेन झाली आहे जमीन आहे, भुसभुशीत झाली आहे. तर आता आपण भात पेरून घेऊया. चला भात पेरता
हा
सांगा काहीतरी
करता या सालाबाद प्रमाण भात असं करूचा असता.
सालाबाद प्रमाणे
हो.
पेरा.
रीतिरिवाजाप्रमाणे ह्या भात पेरूचाच लागता. ह्या ह्या ह्याच्यात जर नाही पेरलं मग तर उपयोग त्याचो काय नाही, भात रुजणार नाही.
आणि
उंच आहे, उंच असत तर तू
मित्रांनो आता आपला भात पेरून झालेला असा आणि आता आपण गुटो मारून घेऊया. हे बघा, बघा भात झालेला आहे संपूर्ण, दिसत असत तुमका.
मेरे बरोबर
तर अशा पद्धतीत भात वळतं या आपल्या सॉरी गुटो वळतं वर वजनासाठी बघा दाखवा हे वजनासाठी ह्या ठेवलेला दगड ठेवलेला.
दगड ठेवलेला,
आणि सांगा काय ता
तो दगड ठेवलेला वजनासाठी भात दडोक होया, नाही तर ती भात सगळा पाकरा ठेवणार नाही. ए.
बघा मित्रांनो, अशा पद्धतीत सपाट करून झालेला या. अजून या सगळा सपाट केल्यानंतर मी तुमका भेटतोय. आता व्हायचं तोपर्यंत काम वगैरे करूचा, व्हिडिओ काय करू गावचो नाही आता, पण तुमका सगळा झाला की नंतर भेटतोय मी. चला मंडळींनो, बराचसा काम झालेला असा आणि आता मी घराकडनं जाऊन येतोय. काही गोष्टी सांगायला ते घेऊन येतोय, म्हणजे खत वगैरे आणि काय असं कमी पडला म्हणून. तर आपण सगळा झाल्यावर भेटूया. झाला बराचसा कवरा, मग झाला जाम, हा बघू शकता झालेत माझे आता बघा. चला आता आपण जाऊया घरात. आणि माझ्यासोबत आपलो डाबरमॅन पण आहे बघा, झेड प्लस सिक्युरिटी असता. चला तर जाऊया आपण घराच्या दिशेने. नमूक झाला म्हणायचा. चला कसं वाटतं व्हिडिओ तर सांगा, तुमच्याकडे कशा पद्धतीत भात पेरणी केलं तर ते सांगा. आता आपण जाऊया घराकडे. घरा ते पहा, ह्या पण लाकडं पण तोडतात, ती पण बघूच येत. चला बेकार. चला
Two hours later.
तर मित्रांनो, बराचसा आपला पेरून झाला दगडचा. दुपारनंतर काय माका व्हिडिओ करता येईल नाही, पण आता करतोय मी आहे. आता आपली जी भराडी देवी आहे तिकडच्या त्या साईडचा इकडे बघू शकता, शाळेच्या या साईडला जी आमची शेती आहे थंय भात पेरतात. तीन चार कोपरे असतले I think. तर बघूया आपण किती कोपरे पेरतात ते. आणि माझ्याकडे असा गुट्टो आहे बघा, मरणाचा असा जड, आणि त्याच्यातनं करते व्हिडिओ.
आहे. चला थोडंसं व्हिडिओ शेक होय तर थोडासा माफ असू द्या. मी येऊच्याच आधी इकडे उकळदो करून झाली, इकडे दूध चालू हा आणि आई इकडे भात पेरता. हे बघा वातावरण मळबडीचा, म्हणजे बरचसो भाग अजून उजाडलो नाही, म्हणजे ऊन नाही, मध्ये मध्ये येता मध्ये मध्ये जातो, काही समजत नाही काय करता तो. आणि आता हे भात आपला पेरून झाला. आवाज येत नसत कारण की मी मग मग बाहेर गेलेलो आहे भाताच्याच कामासाठी आणि झाला असं पण तुमका मी तकडचा पण दाखवतोय जो आपण तिकडे केलेला होता. आणि आता हैला पण आता हाताबरोबर काम करून घेऊया. चला आता यात गुटो बिटो वगैरे मारून घेऊया. हे बघा गुटो आपल्या जवळ होतो, मग तुमका मी ना ह्या गुटो नंतर केल्यानंतर भेटतोय. बघा मित्रांनो पद्धतशीरमध्ये एकदम आपण गुटवलेला म्हणजे गुटो फिरवलेलो हा, सगळे जे असतात ना दाणे ते सगळे भात खाली गेलेला. तर बघू शकतास. आणि ह्याकडे हे आता करू घेऊया. दमक झाला मारणाचा. तर कसं वाटलं व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीमध्ये भात पेरलं जातं ते पण आम्हाला सांगा. म्हणजे कमेंटमध्ये एक गोष्ट होईल, तुम्ही आम्हाला कमेंट तरी कराल आणि तुमच्याकडतील जे भात पेरण्याची पद्धत ती पण मला समजेल. तर आता आपण हे हा जो आपण तो गुटवूया. आता नंतर तुम्हाला भेटतो मी आणि आपण मग पलीकडे जाऊन बघूया कशा पद्धतीत आपण भात पेरून घेतले. मी काय नव्हतो, मी गेलो बाहेर. ए डब्या चल खंता इलो आणि आम्ही मेहनत करून नको नो गेलो. चल उठ उठ, बघा उठ म्हटल्यावर बाजूक ये ये. आता चला आता हे काम करून भेटतोय तुमका.
एका गुटून झालेला हा, गुटवलेला हा वाडा कोलम ह्या भात पेरलेला हा. आणि आता या कोपऱ्यात एक काडीचा भात चालू आहे, म्हणजे पेरणी झालेली आहे, फक्त हे करणार आता गुटवून घेणार.
तर मित्रांनो बघा झाला आपला भातकडे ह्या करून बघू शकता अगदी पद्धतशीरपणे झालेला. <coughs> बघा हय हे दोन कोपरे आहेत आणि आता मी हय बसलोय, झाला आपला सगळा करून. आईन व्हिडिओ केला, <laughs> आईन ब्लॉग केला तो कसं वाटलं सांगा, थोडक्यात केला. आता आपण जाऊया त्या शेतात आणि आपण थैला कसा काय आता बघून येऊया तुमच्यासाठी. चला चला मित्रांनो आपण जाऊया आता. गोटो घेतलोय आणि आता घराची वाट धरलो. कस आता आपण तिकडे जाऊया, त्या आधी त्या शेतात जाऊया आणि आपण बघूया आपल्या मित्रमंडळींका घेऊ का सोबत आहे. चला आणि तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ आहेत पुढे ते पण सांगा कमेंटमध्ये. डिमांडिंग आपल्यासोबत आमचे पार्टनर श्रेयस बाबू पण असत.
आपल्यासोबत
बघा श्रेयस नमस्कार मग नमस्कार. लाईक शेअर सपर काय तू डायलॉग मार, तू फॅन आहेत लोक, मार एक डायलॉग मार. अरे मार रे. ला कॅमेरा उघडलो की सगळे लाजूक सुरू आहे, त्यांका बोलणंच फुटणार नाही, काय शब्द काय बोलायचा आता असं विषय असतो. नाही तर ह्याच्या पाठीचे काय बोलतच नाही की एक नाद नाही करायचं बोलण्याच्या बाबतीत, कोणाचंच नाही करायचं. सोम ह्यो आणि दर्श कवीश कोणाचंच नाही. चला आता आपण जाऊया. असंच असतं, कॅमेरा उघडलो की गप, काय नाही लाजत राहणार. मग मळपट आहे बघा आज चांगली, सकाळपासून उघडता बनवता उघडता बनवता. चला जाऊया. ही आमची तर वाडी, बाप्पा बाप्पा पटेल रावराणे यांचं घर. ते बाहेर गेलं वाटतं, चला जाऊया आता कोकण आधी त्याच्या. तर बघू शकतास झाला आपला भात बीत पेरुना. वर वर वाटतं नाही भरल्याने वाटतं, पण हे चार कोपरे असत चांगल्या पद्धतीने येता भात. आणि बघू शकता जमीन ना काळी आहे, ह्या जमिनी आजूबाजूच्या ना काळी आहेत आणि मध्ये मध्ये असत ना ते खडकाळ जमिनी आहेत ह्या साईडला. आणि आणि ही जमीन का काळ्या जमिनीत चांगल्या पद्धतीत भात येतात असं सगळ्या लोकांचं पण सांगणं आणि रिझल्ट पण आमका तसं हा म्हणजे ह्या जा भात जागात या जागात ना या जागेत चांगल्या पद्धतीने भात येतात. आणि वांडर आणि <laughs> मरणाचे असतात. आणि ह्या वेळी काय भाजावळ तेवढीशी करता येईल ना, पावसाच्या कारणामुळे सगळा फिसकाटला सांगल्याप्रमाणे मी. तर बघू शकता झाला गुट्टो बिट्टो सगळा. हे दुपारच्या आधीच या करून टाकल्याने पप्पानी आणि आईन, मी तकडे गेले सगळा करू. चला श्रेयस बने तुमचा झाला भात पेरून, मग हे शेगान आधी नंबर लावल्यात, आमचं नंतर. चला तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटत नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. टाटा.